आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नीलम गोऱ्हे यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन. उल्हासनगरमध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन. उल्हासनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात आक्रमक झालेत. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच उल्हासनगरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत नीलम गोऱ्हे यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारत आपला रोष व्यक्त केला. काही दिवसांपूर्वीच नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की पद मिळतं असं वक्तव्य केलं होतं. त्याचा निषेध राज्यभरात केला जातोय. त्याचाच एक भाग म्हणून उल्हासनगरमध्ये देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
त्या ज्या नीलमताई गोऱ्हे आहेत त्यांना इतके वर्ष शिवसेना म्हणजे आपल्या बाळासाहेबांनी उभं केलं, एक महिला महिला म्हणून तिला एवढे पद दिली, एवढं भूषण झालंय, काही तिच्याबद्दल कोणी काय बोललंय का? उगीचच आपल्या मीडियामध्ये येऊन तिथून त्या लोकांचं पद नवीन घेण्यासाठी त्यांनी हे स्टंट केलेलं आहे. कारण मीडियापासून दूर होत्या इतके वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष फक्त आपणच सगळे पद दिलेले आहेत. उपसभापती वगैरे ज्या बसल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणतं पद मिळालं नाही. मग ते काहीतरी आपण मीडिया समोर आलो की काहीतरी होणार, पण मीडिया समोर येण्यासाठी आमच्या उद्धव साहेबांना बोलायचं हे काय नाटक आहे? मर्सिडीज दाखवून द्या ना किती आहे. जे काल तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या घरासमोर ज्या बायकांनी आंदोलन केलंय त्यांनी काय सांगितलं, आम्हाला बिलांसकट दाखव तू किती मर्सिडीज दिल्या काय. तर आज आम्ही उल्हासनगरमध्ये केलंय, पण त्या महिलांचा साथ द्यायला आम्ही खरोखरच त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार आहेत का? घरात पळून गेलेत रात्री दिल्लीला, दिल्लीशिवाय त्यांना कुठे थारा नाही. पण हे दिल्लीचंच आम्ही सगळं तख्त आहे ना ते पलटवून टाकणार आहे. आणि अशा जर महिला त्याच्यात येत असतील ना तर त्या महिलांना पण, कारण महिला आहोत, महिलाच आम्ही त्यांच्याशी भिडू शकतो. ज्यांनी लहानाचा मोठं केलं त्यांना तुम्ही असे शब्द वापरत असाल ना, त्या महिलाच आम्ही बरोबर काय द्यायचं तो उत्तर देऊ, त्यांच्या घरासमोर जाऊन देऊ. हे मी आमच्या सर्व उल्हासनगरच्या महिलांतर्फे मी तुम्हाला आश्वासन देते. त्यांनी सरळ येऊन आता पत्रकार परिषद घेणार आहेत 2 दिवसांनी, त्यांनी माफी नाही मागितली त्या पत्रकार परिषदेत ना, तर आम्ही समोर त्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करणार.
नुकतेच परवा दिवशी आपण ऐकलं असेल, नीलम गोऱ्हे हे जे आपल्या पहिले ठाकरे गटामध्ये गद्दार नीलम गोऱ्हे, ज्यांना पहिले कुठलं अस्तित्व नव्हतं, त्यांना आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना, उद्धव साहेब असताना आपण त्यांना 2002 साली प्रथमच विधानसभा आमदार पद देण्यात आलं. सलग 4दा पद भोगल्यानंतर ज्या टायमाला त्यांना पहिल्यांदा पद देण्यात आलं त्या टायमाला त्यांच्याकडे एक साधारण मोटरसायकलही नव्हती आणि आज 4 वेळा हा आमदारकीचा पद उपभोगल्यानंतर, सभापती पद पण भोगल्यानंतर आज चांगला त्यांना जो महाराष्ट्रामध्ये जो काही मान मिळाला होता शिवसेनेमार्फत, आज त्याच पक्षावरती ज्या थालीत खाल्ला, जिथे अन्न खाल्ला, ज्या घरामधून आपल्याला नाव मिळालं, मोठेपणा मिळाला, आज त्याच घरावरती त्यांनी परवा दिवशी टीका केली. म्हणजे उद्धव साहेबांवरती त्यांनी टीका केली असून की 2 मर्सिडीज दिल्यानंतर आपल्याला इथे शिवसेनेमध्ये मंत्रीपद मिळायचं किंवा आमदारकी पद मिळायचं. मी फक्त या नीलम गोरेंना, या गद्दार नीलम गोरेंना एकच प्रश्न विचारेन, तर तुम्ही कोणती मर्सिडीज ऑडी देण्यात आली होती जो तुम्हाला एवढा 4 वेळा सलग तुम्हाला आमदारकी पद देण्यात आलं? त्या टायमाला तुमचे रिक्षाचे वांदे होते आणि आज तुम्हाला शोभून तरी वाटलं का? तुमची लायकी तरी आहे का मातोश्रीवर बोर्ड दाखवायची? आज तुम्ही काय कुठल्या कारणास दुसऱ्या पक्षामध्ये गेले असेल हे आम्हाला माहिती नाहीये. तुम्ही काय इतर काय आतमध्ये भांडवल केलं असेल, परंतु आम्ही तुम्हाला एकच विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव साहेबांची माफी मागावी. आज तुम्हाला जो मान सन्मान शिवसेनेमार्फत महाराष्ट्रभरातून भेटत होता हा आज तुम्ही पूर्ण शून्य करून टाकला आहे. तुम्हाला आम्ही नेहमी नीलमताई नीलमताई म्हणून संबोधायचो, पण आज दाखवून दिलं तुम्ही की तुम्ही त्या लायकीचे राहिलेले नाहीयेत. मातोश्रीवर टीका करायची तुमची लायकी सुद्धा नाहीये. आज मातोश्रीनी तुम्हाला जसे महाराष्ट्रामध्ये आज जे काय घडलेलं आहे लास्ट 2.5-3 वर्ष आपण बघितलं असेल, पान टपरीवाला असो, रिक्षावाला असो, वॉचमॅन असो, तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणारा हा मातोश्रीच आहे. हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच पक्ष आहे. तुम्हाला कुठं ओळखत नसताना तुम्हाला मान मर्यादा सर्व चांगल्या म्हणजे चांगलं स्थान आज मिळवून देणारा हा शिवसेना पक्ष आहे. माझी एकच तुम्हाला वॉर्निंग असेल, रिक्वेस्ट नसेल, वॉर्निंग असेल की यापुढे वापस असे फालतू उद्गार तुमच्या तोंडातून निघता कामा नये. दिल्या घरी सुखी राहा.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.